श्रीराम, जय श्रीराम, भवानी, जय शिवाजी.
आनंद साजरा करत असताना अडीच ते तीन वाजता पाकिस्तानी अतिरेक्यांनी पोलिसांच्या वेशामध्ये ड्रेस घालून त्या ठिकाणी आले. आपल्या नागरिकांना तुमचा धर्म काय आहे असं विचारण्यात आलं. तुमचा धर्म हिंदू असेल म्हणून त्यांना गोळीबार करण्यात आला, त्यांना मारण्यात आलं. याचा निषेध करण्यासाठी आज पतित पावन संघटना गुडलक चौकामध्ये उपस्थित आहे. जे आपले बंधू भगिनी यामध्ये मृत्युमुखी पडलेत त्यांना जर खरी श्रद्धांजली व्हायची असेल तर आपल्या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांना आमची विनंती आहे की आपल्या मिलिटरीला मोकळीक द्या आणि पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानचे तुकडे करा, अतिरेकी अड्डे जे आहेत ते अड्डे उद्ध्वस्त करा. गोळीचा उपयोग गोळीनीच केला पाहिजे अशा पद्धतीची भावना देशातील सर्व हिंदू बांधवांची आहे. त्यामुळे आपले देशाचे पंतप्रधान वेळीच हा निर्णय घेऊन पाकिस्तान बेचिराख करतील अशी आशा बाळगूया. जे आपले बंधू भगिनी या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत त्यांना आपण दोन मिनिटं श्रद्धांजली वाहू.
पाकिस्तानच्या बैलाला, पाकिस्तानच्या बैलाला, भारत माता की जय. सनातन हिंदू धर्म की जय. सनातन हिंदू धर्म की जय. जय श्रीराम, जय श्रीराम. पतित पावन, जिंदाबाद, पावन जिंदाबाद, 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 पतित पावन जिंदाबाद. अरे पाकिस्तानच्या बैलाला, पाकिस्तानच्या बैलाला, अरे आवाज कोणाचा?